हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 13 मे 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. मध्यरात्री 12 वाजून 36 मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. सकाळी 9 वाजून 9 मिनिटांनंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे, जे अहोरात्र असणार आहे. कारण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 11 वाजून 33 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल, तर मध्यरात्री 12 वाजून 36 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 6 मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 4 मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आपल्या नित्य पूजेसाठी लागणारा संकल्प, छोटासा संकल्प तो सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभवादी षष्ठी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे भौम वासरे विशाखा नक्षत्रे परियोगे बालवकरणयुक्ताय प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय पडेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 16, 20, 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 14 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14, 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पण पाहूया मित्रांनो आपण.
उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 13, 14, 16, 17, 20, 23 आणि 24, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14, 23 आणि 24, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 17 आणि 22, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 23. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, देवकाळामध्ये करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा. मग घरी करा किंवा मंदिरात करा. यानंतर मात्र आपल्याला या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे जरुरी असते, तेव्हाच अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती ही जागृत राहते. आणि आपण जर असे कर्मकांड केले नाही तर मग मात्र प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानली जाऊन तिचे विसर्जन करावं लागते. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये किंवा विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही किंवा विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल आपल्याला तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले माता किंवा पिता आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचं आहे मित्रांनो. मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, हे महत्वाचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील, जे रेग्युलर आहे ते तर आपण करू शकता, पण नवीन अजून काही सुरू करायचे असतील तर तेही करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 वाजल्यापासून ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळा निर्माण करतो, ते पूर्णत्वास जाऊ देत नाही मित्रांनो, अपयश देतो, असफलता देतो. त्यामुळे आपण सावधानतेने आपले महत्त्वाची कामे या काळात 1.5 तासाच्या काळात अजिबात करू नका, अशी माझी आपणास नम्र विनंती आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.